हॅलो फ्रेंड, कशा आहात सगळे? तर आज ना आपण भाजीपासूनच स्टार्ट करणार आहोत व्हिडिओ. तर आज भाजीमध्ये मी बनवणार आहे करडीची भाजी. तर ही करडीची भाजी माझी गावाकडून आली आहे. तर चांगली चांगली तेवढी घेतली, बाकीची खराब झाली होती. तर ही चांगली दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर हिला बारीक कट करून घेतलं आणि गरम पाण्यामध्ये उकडायला टाकलं. असं उकडून घेतल्याच्या नंतर भाजी खाताना कचल कचल लागत नाही, त्यामुळे अशी उकडून घ्यायची आणि त्यानंतर याच्यातलं सगळं पाणी आपण असं पिळून घ्यायचं. तर मी इथं चाळणीमध्ये घेतलं आहे आणि चाळणी अशी वरी केलं का पाणी जे आहे ते खाली राहतं आणि बाकीचं पाणी जे आहे ते आपण फेकून देऊ आणि ही भाजी जी आहे ती आपण याला पिळून घेऊया. तर काही जण काय करतात, डायरेक्टच भाजीला फोडणी देतात. तर तसं केल्याने ना भाजी कचल कचल लागते, थोडीशी टेस्ट बरोबर येत नाही. तर अशी उकडून जर आपण भाजी केली तर एक नंबर भाजी होते. तुम्ही जर अशी भाजी करून बघितली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते ही भाजी. तर ही भाजी ना दिसायला तर खूप जास्त होती आणि उकडून बघितली तर थोडीशी झाली, तुम्ही बघू शकताय चिमूटभरच झाली आहे. तर असो, आम्ही तिघंच मायलेकर खाणार आहेत, त्यामुळे आम्हाला पुरून जाईल तेवढी. तर पलीकडच्या गॅसवर शेंगदाणे भाजून घेते. इथं लसूण आणि कांदा कट करून घेतला आहे आणि त्यानंतर ही जी भाजी आहे करडीची तिला मी असं मोकळं करून घेते आणि त्यानंतर आपण याला फोडणी देऊया. तर फोडणीमध्ये जास्त काही लागणार नाही आपल्याला, मसाले जे घरामध्ये अवेलेबल असतात तेच. आणि काही जणं म्हणतात की ह्या भाजीमध्ये कांदा किंवा लसूण टाकावा का नाही, तर कांदा आणि लसणाशिवाय ह्या भाजीला तर चवच नसते, त्यामुळे कांदा आणि लसूण ह्या भाजीला आवर्जून टाकावं. तर सगळ्यात आधी इथं तेल टाकलं आणि त्यानंतर जिरे टाकले. जिरे छान तडतडले की लसूण टाकला. लसूण जरा करपलाच होता व्हिडिओच्या नादात, पण चालतंय थोडं. तर लसूण थोडंसं तडतडलं, सॉरी फ्राय झाल्याच्या नंतर याच्यामध्ये टाकलं कांदा. कांदा चांगला फ्राय केला आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकलं आपली लाल मिरची. ही लाल मिरची दुकानावरची आहे, तुमची घरी असली ती तर खूपच चांगली. तर ही ही टेस्टी लागते. तर ही लाल मिरची टाकली आहे, जास्त तिखट नसते, आपण घरी जी बनवतो ती तिखट असते त्यामुळे म्हणते. तर मिरची पावडर छान फ्राय झाल्याच्या नंतर आपण जी कढीची भाजी आहे ती याच्यात टाकून मस्त असं मिक्स करून घेऊया आणि छान अशी मिक्स झाल्याच्या नंतर आपण याच्यावरून मीठ टाकूया थोडंसं चवीनुसार, आपल्याला जसं लागतं तसं. तर आता मी मीठ टाकलं आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं. तर हे शेंगदाण्याचं कूट आबडधोबडच वाटलं. आबडधोबड वाटल्याने ह्या भाजीची टेस्ट खूप छान लागते आणि शेंगदाणे जे असतात ते आपल्या दाताखाली येतात तेव्हा खूपच छान लागतं. त्यामुळे असं आबडधोबड टाकायचं आणि असं फ्राय करून घ्यायचं. आता आपल्याला याच्यात पाण्याचा वापर करायचा नाही आहे, थोडंसं झाकून ठेवूया आणि आपण बघू शकताय भाजी मस्त झाली आहे. आणि इकडं भाकरी पण बनवून घेतली आहे मी. तर भाकरी बघा माझी कशी टमटम फुगली आहे. तर आजचा ब्लॉग इथंच संपतो. चला बाय.